पे बड़ी जीत हासिल करने को महाराष्ट्राचा लाडका पैलवान सिकंदर शेख या पैलवान बरोबर दोन हात करण्यासाठी आलेला आहे.
एकचा अशोक पाटील सरपंच यांचे वडील चांगले पैलवान होते, फार मोठ्या ताकदीचा पैलवान, पंचगंगा कारखान्यावरती
जरा पुढच्या कुस्ती प्रेमींनी खाली बसून घ्यायचं आहे.
प्रतिनिधी होते. अनेक पैलवानांना मानधन मिळवून दिलं त्यांनी.
पुढच्या हे खाली बसा, खाली बसा सब.
सलामी झाली, पंजे की पकड सुरू झाली, गर्दन खेच सुरू झाली, पोरांनी मनगटे मनगटाला भिडली आणि डोक्यातल्या विचारानं कुस्तीला सुरुवात झाली.
सर्वांना खाली बसून घ्यायचं आहे. बसायचं आहे.
भारतातली सर्वश्रेष्ठ कुस्ती लागली आज इथं. आज
सुरुवात झाली आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. जोरदार टाळ्या वाजवा.
थांबणे सिकंदरच्या रक्तातच नाही. आज नव्या दमाचा पैलवान विक्रांत कुमार आलेला आहे.
छडी टांग लावण्याचा प्रयत्न होता, छडी टांग हुकलेली आहे, परत कुस्ती आत आलेली आहे.
ज्या सिकंदर शेखचा लपेट आहे तोच लपेट विक्रांत कुमारनं मारण्याचा प्रयत्न केला होता. तिथं छडीटांग लावण्याचा प्रयत्न सिकंदरचा होता.
तानाजी बंडगर पंच म्हणून उपस्थित आहे तिथं.
फोटोग्राफर फिरता राहायचा आहे.
सिकंदर पेक्षा उंचीला थोडी जास्त असणारा विक्रांत कुमार, वजनाला थोडा जास्त, डाव्या पवित्र्यात
सर्वांनी खाली बसायचं आहे. फोटोग्राफरांना विनंती आहे, फिरतं राहायचं आहे.
खाली बसून सहकार्य करा.
विक्रांत कुमार उजव्या पवित्र्यात सिकंदर शेख गंगावेश तालमीचा.
प्रेक्षकांची मागणी आहे. सर्व कुस्ती प्रेमींना विनंती आहे, आपण खाली बसून घ्यायचं आहे. फोटोग्राफर पाठीमा सरकायचा आहे.
देशातल्या प्रत्येक पैलवानाला चारी मुंडे चीत केलं म्हणून भारतात पद झाले, उगीच होत नाही.
जस्सा पट्टीला मारला, हा छोटा जस्सा नव्हे, मोठा जस्सा पट्टी.
हिंद केसरी हो, आणि त्याच्या नगरी जाऊन पडलं. महाराष्ट्राचं देशावरती वर्चस्व सिद्ध केलं गंगावेश तालमीच्या या ढाण्या वाघानं. करा की टाळ्या.
हिंद केसरी मारुती माने, हिंद केसरी गणपत आंदळकर, हिंद केसरी श्रीपती खंचनाळे, त्यांचं युग संपलं आणि दिल्ली, हरियाणा, पंजाब आपल्यावर वर्चस्व होतं त्यांचं, पण ते सगळं मोडून काढलं या सिकंदरनं. एकोणीसशे एकोणसाठचा हिंद केसरी पहिला, भारताचा पहिला हिंद केसरी श्रीपती खंचनाळे. एकोणीसशे साठ सालचा हिंद केसरी गणपत आंदळकर. खंचनाळे पैलवानांना पंजाबच्या बत्ता सिंगवर विजय मिळवला आणि हिंद केसरी झाले. आंदळकरनं खडक सिंगवरती विजय मिळवला आणि हिंद केसरी झाला साठला. एकोणीसशे चौसष्ट ला मारुती माने सहा फूट पाच इंच उंचीच्या मेहरदीनवरती आसमान दाखवलं आणि तो हिंद केसरी झाला चौसष्ट ला.
घडणार आहे. शबास.
पाठीमागं सरकून फिरता राहायचा फोटोग्राफर.
वाघाच्या काळजाचा पैलवाना सिकंदर समोर हत्तीचं बळ असणारा विक्रांत कुमार. वाघाचं जंगलात असणं हे फार रुबाबदार असतंय. त्या जंगलाचा राजा वाघ असतो. सिकंदर आज कुस्ती क्षेत्रात आहे, त्यानं भामहाटाची दहशत देशामध्ये दाखवलेली आहे. आणि तुमच्या गावचे सुपुत्र चंदूरचे या सचिन पुजारीनं पहिल्यांदा हरियाणामध्ये कोरोना लॉकडाऊन मध्ये या गरीबाच्या पोराला हात धरून रेल्वेनं दोघांचा प्रवास झाला आणि सिकंदरच्या सुद्धी घरामध्ये सोन्याच्या चमच्यानं रोज त्याचा घास तोंडात जायला लागला. सचिन पुजारीसाठी करा की टाळ्या सर्वांनी. अरे कौन कहता है हर दिन इंसान मंदिर जाए, कर्म ऐसा होना चाहिए इंसान जहां भी जाए वहां मंदिर बन जाए. असं काम जीवनामध्ये करा. आज सिकंदरला त्यांचा सहवास लाभला, कुस्तीसाठी वेळ दिली सचिन पुजारीने, म्हणून सिकंदरच्या जीवनाचं सोनं झालंय. गुरुला फार जीवनात महत्व आहे, नाहीतर गुरु भेटत्यात गुटखा कसा खावा आणि मटका कसा लावावा.
काकेत हात घालून कब्जा घेतला.
शाबास. चप्पल चित्ताय.
खाली बसा, कुस्ती सुरू आहे अजून. फोटोग्राफर खाली बसून घ्या.
हरिश्चंद्र बिराजदारचा डाव हा, काकेत हात घालून कब्जा करणे.
पाच वर्ष झालं देशातला स्टार पैलवान म्हणून आपला दबदबा कायम अबाधित ठेवलेला आहे. नम्रता, विनयशीलता, रुबाबदारपणा, देखणेपणा हे भगवंताला त्याचं त्यालाच दिलेलं.
लावलेले आहेत मंगळवेढ्याला. सिकंदर शेखच्या वडील एक खेळत होता कुस्ती.
शबास. एकचाक हे ब्रह्मास्त्र आहे त्याचं. विक्रांत कुमारला झालेला आहे समतोल. विक्रांत बसलेला आहे. कांटे की फाइट है, खतरों का खिलाड़ी सिकंदर शेख.
पब्लिक जरा बघावं, जरा जरा डोळं फिरवा, जरा
पूरे देश में उन्होंने अपना कुश्ती का जलवा दिखाया दिखाया है रेसलिंग में.
जरा जरा डोळं फिरवा, कसं कसं गच्च भरलंय बघा.
आज विक्रांत कुमार के खिलाफ ये बड़ी जीत हासिल करने को सिकंदर.
मागे दिसत नाही, सर्वांना विनंती आहे. एकच्या सर्वांनी बाजूला व्हायचं व्यासपीठाच्या.
प्रेक्षकांनी मैदानात गर्दी करायची नाही आहे.